हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. हा पसारा बघा, कसला पसारा काढला आहे मी. आमच्या आरवचा वाढदिवस आहे. सामान घेतले बघा काय काय मी. टुटी फ्रुटी घेतली, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. हे बघा, एक वाटी रवा घेतला, एक वाट अर्धी वाटी मैदा. मी केक बनवणार आहे. ह्या डब्याला तेल लावून ठेवते. घाईघाईत पटकन करायचं आहे. उद्या वाढदिवस आहे, पण आता करणार आहे मी केक त्याच्यासाठी. ते व्हॅनिला एसेन्स घेतले. सामान सगळं घरात आहेच, म्हटलं चला साधा केक करावा. हे दूध घेतले मी. चला तर करायला घेते. उद्या वाढदिवस आहे त्याचा, पण एक गंमत म्हणून म्हटलं चला आता केक करावा. कढई ठेवली इथं मी. हे मीठ वापरलेलंच आहे. ते आपण आधी प्रीहीट करायला ठेवतोच ना कढई, ते मीठ आधी चांगलं गरम करून घेते मी. स्टँड ठेवला आहे त्यात, करायला घेते आता. हे बघ, हा रवा आहे ना, रवा मी मिक्सरमधून काढून घेते, कारण तो थोडासा जाडसर आहे. थोडा जाडसर आहे तर तो मिक्सरमधून काढून घेते. बारीक रवा असला तर काढायची गरज नसते. मोठ्या भांड्यात घेते. ह्याच वाटीने साखर घेणार आहे मी. मैदा मात्र अर्धीच वाटी घेतला आहे. हे बघा, साखर पण काढून घेते मिक्सरमधून. पिठी साखर असली तर डायरेक्ट वापरायची. साधा आपला करणार आहे मी गंमत म्हणून, त्याला सरप्राईज. आरव माझा पुतण्याचा मुलगा आहे, नातूच आहे माझा. आमच्या गणपतीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आमची मोठी फॅमिली आहे खूप. ह्या केक टिनला तेल लावून घेते मी. तुम्ही तेल वापरा, तूप वापरा, काही हरकत नाही. ह्यात बटर पेपर लावून घेते. डब्याच्या आकाराचीच घडी घालून घेतली. ह्याला पण वरनं थोडंसं तेल लावते. तयारी करून ठेवते ही. हे बघा, तेल लावून घेतलं त्याला पण वरनं, म्हणजे पटकन निघतो केक. थोडेसे खाली बदामाचे काप आणि थोडी टुटी फ्रुटी घालते. ही टुटी फ्रुटी मी घरीच केलेली आहे, याची रेसिपी आहे माझ्या चॅनेलवर.
अगदी सगळ्या घरातल्या साहित्याचाच बनवते मी केक, बाहेरून काही आणलेलं नाही, सगळं आधीचंच आहे. चला आता हे करायला घेते. रवा साखर मिक्स करते बघा. थोडी कमीच घातली साखर. तर ह्या वाटीने आपण रवा साखर घेतले ना, मैदा घातला अर्धा वाटी आणि तेल घेते मी. तुम्ही पूर्ण तूप वापरलं तरी चालेल. थोडंसं 2 थेंब व्हॅनिला इसेन्स घालते, थोडंसंच आहे, घालून टाकते. संपलीच आहे बाटली. एक पाव चमचा सोडा घालते, बेकिंग सोडा. बेकिंग पावडर घालते. अगदी छोटा पाव चमचा घातली. दूध घेतलं आहे बघा, पण दूध तितकं नाही लागणार आहे. तेल घेते मी त्या वाटीनेच, सेम वाटी तेल घेते. तेल घालून घेते. दूध आणि तेल घालून मिक्स करून घेते सगळं. तुम्हाला वेळ असला तर थोडा वेळ एक 15 मिनटं भिजत घातलं तरी चालतो रवा, वेळ असेल तर, नाही तर मग डायरेक्ट. आता मी डायरेक्टच घालणार आहे कारण मला वेळच नाही आहे. उद्या तर पोरं आणतीलच त्याला केक, पण मी आपला सहज हा घरी करते. एक कणभर मीठ घातलं, आपण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घालतोच ना. चांगलं मिक्स करून घेते. गुठळ्या वगैरे नाही राहिल्या पाहिजे. अर्धी वाटी दूध घातलं बघा. चांगलं एकजीव करून घेते हे. साधारण असं व्हायला पाहिजे.
त्या डब्यामध्ये घालून घेते. हे बघा, असं घालून घेते. पूर्ण नाही घालत, थोडंसं ठेवणार आहे मी. हे बघा, अगदी थोडंसं ठेवलं आहे. कशासाठी सांगते तुम्हाला मी. हे बघा, एवढं ठेवलं आहे. इकडे आपली कढई चांगली तापली आहे, मीठ घालून ठेवलेली. ठेवून देते या केक टीन एक 5 मिनटं झाकण ठेवून देते. इथं बघा, हे थोडंसं बॅटर ठेवलं आहे ना मी, त्यात थोडासा रंग घालणार आहे, थोडासा घालते. एक थेंब दूध घालून त्यात मिक्स करून घेते. हे बघा, असं थोडंसं आपलं वर अजून घालणार आहे त्या केकवर हे मी छान दिसण्यासाठी. आता हे बॅटर परत चांगलं मिक्स करून घेतलं. आता हा केक बघा 5 मिनटं झालं ठेवलेला ना, त्याच्यावर आता मी हे रंग घातलेलं बॅटर घालणार आहे. त्याच्यावर आधी थोडीशी तुटी फ्रुटी आणि थोडेसे बदामाचे काप घातले परत. आता हे बॅटर त्याच्यावर घालून घेते. थोडंसं हलक्या हलक्या हाताने पसरवून घेते. हे बघ, हे असं घेतलं. परत त्याच्यावर थोडंसं उरलेली काजू, सॉरी बदामाचे तुकडे आणि टुटी फ्रुटी ती घालून घेतली. आता झाकण ठेवून देते मंद आचेवर एक 20-25 मिनिटं होऊन गेली. आता केक उघडून बघते मी, बघूया आपण चेक करून झाला आहे का.
सुरी स्वच्छ निघते म्हणजे झाला, पण तो जो कलर घातला होता त्यामुळे थोडंसं असं हे झालं आहे. बघूया तरी त्या कलरचा काय असर झाला आहे तो. गॅस बंद करते. आमच्या आरवला सरप्राईज देणार आहे मी, त्याला बोलवते आता. थांबा जरा. केकचा जुना आहे बेस, त्याच्यावरच काढून बघते केक, मग आरवला बोलवते. आधी केक काढून घेते. हळू पकडावं लागेल, नाहीतर चटका बसतो. निघाला पाहिजे, एवढी मेहनत केली आहे तर. काढून घेते. हा चटके बसत होते, जरा थोडा वेळ थांबले आणि मग काढते. बटर पेपर आधी काढून घेते. वा, छान निघालाय. आता आरवला बोलवते मी. थांबा जरा. हे बघा, मस्त निघाला. आता आरवला बोलवते मी. ए आरव, इकडे ये, इकडे ये रे.
हा. हा. हा, काय झालं?
इकडे. काय नाही झालं. हा बघा, हा आमचा आरव लाजतोय बघा. <laughs> लाजतोय तू. इकडे बघ काय केलंय तुझ्यासाठी.
काय केक?
वाव, कसं झालंय?
छान.
आवडला का?
हा.
कापायचा ना केक?
हा.
उद्या डॅडा काका आणतीलच. आपण हा घरातला आजीनं बनवलेला केक कापायचा आहे ना?
हा.
बोलवायचं का मग मम्माला, डॅडाला?
हा, बोलवतो.
हो. हे बघा, सरळ करून बघते मी. अरे बाप, तुटला असता आता. आपलं काहीतरी छान दिसावं म्हणून लावते, लावून घेते असं. हे बघा, असा आमचा केक झाला मस्त. आरवला कापायला लावते, कारण तो कापणार आहे. मी कापून नाही दाखवते आता तुम्हाला, तर तो कापणार आहे. कसा वाटला कमेंट करून सांगा. साधासुद्धा आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.